म्हणून साधू संत तुम्हा आम्हाला जाग करतात की बाबांनो उठा. म्हणून दुसरा वर्ग आहे जागवणार. मग संतांनी जीवाला जागवलं, संतांनी संतांना जागवलं. उठा साधू संत
जागा फुले जागा फुले जाईला नरदेव मग कैसा भगवंत, जाईला नरदेव मग कैसा भगवंत.
संतांनी संतांना जागवलं, संतांनी देवाला सुद्धा जागवलं. उठा पांडुरंगा प्रभात समय,
समय पातला प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा गौडा परी दाटला.
संतांनी जीवाला जागवलं, संतांनी संतांना जागवलं, संतांनी देवाला जागवलं. म्हणून संत हे जागवण्याचं काम करतात. पहिला वर्ग जगतो, दुसरा वर्ग जागवतो आणि तिसरा वर्ग जगवतो. भगवान परमात्मा तुम्हा आम्हाला काय जगवताय महाराज. जर भगवान परमात्म्याच्या मनात आलं तर क्षणात सृष्टीचा काय होतो? प्रलय होतो, विनाश होतो. परंतु भगवान परमात्म्याने ही सृष्टी काय आपल्या सत्तेने या सृष्टीचं चलन वलन भगवान परमात्मा करत असतात. म्हणून भगवान परमात्मा तुम्हा मला काय तर सांभाळतात. काही लोक म्हणतात आम्हाला कोणाची गरज नाही. अय, कोणाची गरज नाही हा, असं म्हणूच नाही माणसाने की मला कोणाची गरज नाही. असं म्हणतात की या जगामध्ये दगडाशी सुद्धा काय पडतं, कधी कोणाशी काम पडेल काही सांगता येत नाही. म्हणून माणसाने स्वतः अहंकार धारण करू नाही. काही लोक तर एवढ्या पुढे गेले, ते लोक म्हणतात जगामध्ये देव, जगात देव नाही म्हणण्याची काय लोकांमध्ये काय धाडस आहे महाराज. मग जगात देव नाही का सांगा? नाही आहे. या फुलामध्ये सुगंध आहे का नाही? आहे, परंतु दिसतो का? नाही, सुगंध दिसत नाही. मात्र नाकाला फुल लावल्यानंतर त्याचा काय येतो? वास येतो. वास येतो त्या अर्थी काय सुगंध आहे. बघा या वायरमध्ये करंट आहे, दिसतो का? नाही. दिसतो? नाही दिसत.
तसं जगतामध्ये देव आहे, दिसतो का? दिसत नाही. तसं या वायरमध्ये म्हणा किंवा लाईटच्या तारामध्ये लाईट आहे परंतु दिसत नाही. एखादा म्हणे त्याच्यामध्ये लाईट नाही, मग लाव हात, हात लावल्यानंतर काय बसतो? झटका बसतो. त्या अर्थी त्याच्यामध्ये करंट आहे. ज्या अर्थी तारामध्ये हात लावल्यानंतर करंट लागतो, तसं जगतामध्ये भगवंत जरी दिसत नसले तरी वेळोवेळा त्याचा काय येतो आपल्याला अनुभव येतो. अनुभव कोरोना काळामध्ये मोठमोठे गेले, हा, तरी तुम्ही आणि आम्ही शिल्लक राहिले कीर्तना करता. विठाला. दुसरा वर्ग आहे जगवतो. भगवान परमात्म्याला काय सर्वांची काय महाराज चिंता आहे. बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती वाढवी श्रीपती सवे दोन्ही. भगवान परमात्म्याला जगाची चिंता आहे. अहो बाळ जन्माला येण्यापूर्वी त्याच्या दुधाची काय असते? सोय असते. म्हणून जगामध्ये असा एकही व्यक्ती नाही की तो उपवाशी राहतो. प्रत्येकाचं काहीतरी भगवंताने काय केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. म्हणून म्हटलं जातं दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम.
खाने वाले
हा, प्रत्येकाचं काय प्रारब्ध ठरलेलं आहे, हा प्रत्येकाचा हिस्सा ठरलेला आहे. विठाला विठाला. भगवान परमात्मा तुमचं आमचं सर्वांचं काय करता? भरण पोषण करता.
कृपाळू देवासी, कृपाळू देवासी, कृपाळू देवासी, कृपाळू देवासी, जगासी एकला तो जगासी एकला तो कृपाळू देवासी, कृपाळू देवासी, जगासी एकलासी, एकलासी कारणात कृपाळू देवासी, कारणात कृपाळू देवासी.
महाराज म्हणतात भल्या माणसा भगवान परमात्मा सर्वांचं काय करता? भरण पोषण करता. आणि जो आपलं भरण पोषण करता लोक त्याला विसरले. कार्यान आठविशी कृपाळू देवासी पोषितो जगासी एकला तो बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती वाढवी श्रीपती सवे दोन्ही. जगतामध्ये भगवान परमात्म्याला मुंगीपासून तर इंद्रापर्यंत सर्वांची व्यवस्था करणारा भगवान परमात्मा आहे. विठाला विठाला. शिरोमणी भगवान परमात्म्याला सर्व करतं. भगवंत म्हटले लक्ष्मी मुंगी म्हणे झालं कसं? त्यावेळेला भगवान परमात्मा म्हणतात लक्ष्मी ज्या काही लोक म्हणत असतात की भगवान परमात्म्याचं सर्वीकडे लक्ष आहे, परंतु आमच्याकडे मात्र दुर्लक्ष आहे. अरे बाबा, तसं नाही. भगवान परमात्म्याचं सर्वीकडे काय आहे? लक्ष आहे. भगवान परमात्म्याचं लक्ष नाही असे जगात काय नाही, ठाव नाही, अशी जागा नाही. भगवान परमात्म्याला सर्व कळतं. म्हणून या मृत्यू लोकामध्ये पहिला वर्ग जो जगतो, दुसरा वर्ग जागवतो आणि तिसरा वर्ग आहे जो जगवतो. विठाला विठाला. जीवाला यावंच लागतं, जीवाला यावंच लागतं कर्म करण्याकरता. अगा कर्मे जय उरावे तैती सुखी दुःखी फळावे तया ते भोगावया यावे देहा एका. ज्ञानोबराय म्हणतात जीवाला यावंच लागतं. जीवाने जरी नाही म्हटलं तरी जमत नाही. कर्म या ठिकाणी आल्यानंतर कर्म करावंच लागतं. जीवाने म्हटलं मी कर्म करणार नाही, नाही करणार, हे सुद्धा काय आहे? कर्मच आहे. अहो, कर्म देवाच्या बापाला सुटलं नाही, मग आपल्या बापाला सुटेल का? नाही. कर्म हे करावंच लागतं, कारण ही काय आहे? कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीमध्ये जीवाला यावंच लागतं. दुसरा वर्ग संतांचा, जे स्वतःहून या मृत्यू लोकामध्ये येतात, कशा करता? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावे. जो अज्ञानी समाज अज्ञानामध्ये गुरफटलेला आहे त्या समाजाला जागवण्याकरता संत येतात. विठाला विठाला. आणि भगवंत स्वतः येत नाही, भगवंताला बोलवावं लागतं. ज्यावेळेला जगतामध्ये अधर्म माजतो, सर्वीकडे लोक तुष्ट आचरण करू लागता, आसुरी प्रवृत्तीचा समाज होतो, अधर्म माजल्या जातो, धर्माला ग्लानी येते, त्यावेळेला भगवान परमात्मा या मृत्यू लोकामध्ये कशा करता येता? जगद्गुरु अभंगाच्या प्रथम
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी,
अवतार घेसी धर्म रक्षावया, अवतार घेसी
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया, अवतार घेसी धर्म रक्षावया, अवतार घेसी.
आपुल्या पाडसी भक्त जना, आपुल्या पाडसी भक्त
प्रथम चरणामध्ये भगवान परमात्म्याच्या अवतार कार्याची मीमांसा प्रगट करता. भगवान परमात्मा काय येता हो? तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, धर्मरक्षा वयासाठी अवतार घेशी आपुल्या पारिशी भक्तजना. ज्या ज्या वेळेला या पृथ्वीवरती अधर्म काय माजल्या जातो, धर्माला ग्लानी येते, त्या त्या वेळेला भगवान परमात्मा या मृत्यू लोकामध्ये काय तर अवताराला येतात. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान परमात्मा आपला अवतार कार्याची मीमांसा, आपला अवतार कार्य अर्जुनाला सांगतात की अर्जुना, मी या मृत्यू लोकामध्ये अवताराला येतो. केव्हा? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेला भगवान परमात्मा या ठिकाणी येत असता. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतात, जब जब होई धर्म की हानी बाढही अधम असुर अभिमानी. राम सिया
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ये तब तब प्रभु धरी विविध शरीरा हरहि कृपा निधि सज्जन पीरा.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तुलसीदासजी सांगतात की भगवान परमात्मा केव्हा येतात? जब जब होय धर्म की हानी बाढई अधम असुर अभिमानी तब तब प्रभु धरी विविध शरीरा हरही कृपानिधी सज्जन पिरा. ज्या वेळेला अधर्म वाढतो त्यावेळेला भगवान परमात्मा येतात. विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्मा, म्हणून भगवान परमात्मा येता कशा करता हो? धर्मरक्षावया अवतार घेशी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की भगवान परमात्मा या ठिकाणी येता कशा करता? तर धर्माचं रक्षण करण्याकरता. म्हणून धर्माचं आपण सुद्धा काय केलं पाहिजे? पालन केलं पाहिजे. कारण भगवंत धर्माच्या रक्षणाकरता येतात. संत सुद्धा धर्माच्या काय करता? रक्षणाकरता या ठिकाणी येतात. या
धर्माचे पालन करणे पाखंड करणे पाखंड खंडन करणे पाखंड
महाराज देव आणि संत धर्म कार्याकरता या मृत्यू लोकामध्ये येत असता महाराज म्हणतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन किंवा एके ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात धर्मरक्षावयासाठी करणे आठी आम्हाशी जगद्गुरु तुकोबाराय संत आणि भगवंत धर्म कार्याकरता या ठिकाणी येत असतात. कारण भगवान परमात्मा म्हणतात की मी धर्मरक्षण करण्याकरता या ठिकाणी येतो, परंतु धर्म हा काही मूर्त नाही, धर्म एखादी वस्तू नाही की याला धर्म म्हटल्या जातं असं धर्माची व्याख्या अजिबात नाही. धर्म हा अमूर्त आहे आणि हा धर्म जो आहे हा कुठे राहतो तर हा साधू संतांच्या आश्रयाने काय राहत असतो. मग संतांचं रक्षण केलं, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. संतांचं रक्षण केलं की धर्माचं काय होत असतं? रक्षण होत असतं. संतांमुळे, साधू महात्मे यांच्यामुळे धर्माची काय होते? वृद्धी होते, कारण ते धर्माप्रमाणे आचरण करता. विठ्ठला विठ्ठल. धर्माच्या रक्षणाकरता अवताराला येता आणि साधू संत तुम्हा मला सांगतात की बाबांनो धर्माप्रमाणे काय वागा, हा कसंही वागू नका, जगत असताना धर्माप्रमाणे जगा. कारण जगतामध्ये धर्माची व्याख्या अनेक प्रकाराने सांगितली, त्याच्यामध्ये सर्वात सोपी व्याख्या मानसातू माणूस सर्वात पहिला धर्म आहे मानवी धर्म. माणसाने माणसासारखं, माणसाने माणसाशी माणसासम वागणे हा काय आहे? मानवी धर्म आहे. परंतु माणसं आपला धर्म विसरले. आणि बघा सोशल मीडियाचा जमाना आहे, काय काय विचित्र प्रकरण आपल्याला पाहायला मिळत हो. हा ते पाहत असताना स्वतः आपल्याला काय वाटते, लाज वाटते, आपली घृणा येते. असे विचित्र प्रकरण या जगामध्ये घडतात. कशामुळे? माणसं माणुसकी विसरले म्हणून. विठाला विठाला.
सध्या कलियुग आहे महाराज, आणि या कलियुगाचं हे वारे. कलियुगामध्ये लोक काय करतील? दुष्ट आचरण करतील, आसुरी प्रवृत्तीचे लोक होतील. हा, प्रेमाची भावना कोणाच्याही अंतःकरणामध्ये राहणार नाही, असं कलियुगाचं वर्णन आहे. पहा कलीचे महिमान असत्यासी रिजले जन, लोक सत्याचं आचरण करणार नाही, हे कलियुगाचं महात्म्य आहे. विठ्ठल विठ्ठल. मनुष्य आपला मानवी धर्म काय विसरले आणि माणसं जनावरापेक्षाही काय वाईट प्रकारे वागू लागले. म्हणून म्हणायची वेळ येते की आपल्यापेक्षा जनावर, अहो त्यांच्याजवळ सुद्धा माणुसकी शिल्लक आहे. कुत्रा हा खाल्लेल्या भाकरीला काय आजही जागतोय आणि माणसं खाल्लेलं विसरता, जिथे खाता तिथेच घाण करता. विठ्ठला विठ्ठल. अहो किती माणुसकी विसरले लोक. ज्या आईवडिलांनी लहानचं मोठं केलं, काही कारणास्तव आईवडिलांचा काय करताय, घात करताय. म्हणून हे कलियुगाचं काय हे वार आहे बघा. अजून कलियुगाला.